देशमुखजी, आपण आतापर्यंत पत्रकार सुरक्षा कायद्यासाठी लढा दिलेला आहे, पत्रकारांवरच्या हल्ल्याचा वेळोवेळी निषेध केलेला आहे, आता पुन्हा एक ही घटना घडलेली आहे, कशा प्रकारे बघाल याकडे?
नाही, अगोदर मी ह्या हल्ल्याचा तीव्रपणे निषेध करतो. योगेश सोनवणे आणि जे ज्येष्ठ पत्रकार सगळे आहेत तर त्यांच्यावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झालेला आहे ते अत्यंत संतापजनक आणि निषेधार्ह आहे. आता मी अजित चव्हाण साहेबांची प्रतिक्रिया ऐकली की या यांना पैकी कोणालाही सोडणार नाही, परंतु आतापर्यंतचा जो अनुभव आहे तर जे हल्लेखोर आहेत त्यांच्या संदर्भात काही होत नाही. दर तीन दिवसाला महाराष्ट्रामध्ये एका पत्रकारावर हल्ला होतो आणि पत्रकार संरक्षण कायदा एकोणीसशे म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये संमत झाला, परंतु तो महाराष्ट्रामध्ये अद्याप लागू केलेला नाही. या संदर्भामध्ये आम्ही वारंवार मुख्यमंत्र्यांशी भेटलेलो आहोत, सर्व संबंधितांशी भेटलेलो आहोत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळं सातत्यानं पत्रकारांवरचे हल्ले वाढलेले आहेत. जे हल्लेखोर आहेत त्यांना सुरुवातीला ज्यावेळेस कायदा झाला त्यावेळेस एक प्रकारची भीती निर्माण झाली होती की ह्या नॉन बेलेबल कायदा आहे, त्याच्यामध्ये जामीन होऊ शकत नाही. परंतु हे जेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं, जे समाजकंटक आणि गुंड आहेत त्यांच्या, की या कायद्याची अंमलबजावणीच होत नाही, तर महाराष्ट्रामध्ये परत एकदा पत्रकारांवरचे हल्ले वाढलेले आहेत. माझी अजित चव्हाण साहेब असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना विनंती आहे की पत्रकार संरक्षण कायदा हा तातडीनं लागू झाला पाहिजे आणि पत्रकारांवरचे हे हल्ले थांबले पाहिजेत. पत्रकारावर एका बाजूने शारीरिक हल्ले केले जात आहेत, एका बाजूने युट्यूब सारख्या जे सोशल मीडियावरचे जे व्हिडिओ वगैरे काढून टाकण्याचे आदेश दिले जात आहेत.
खरंय
ते एकूण पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा हा सगळा प्रश्न आहे.
देशमुखजी, या या बाबतीत आपण सगळे एकत्र आहोत. मगाशी आम्ही साम टीव्ही, zee चोवीस तासच्याही प्रतिनिधींचा फोनो घेतला, आपण या बाबतीत एकत्र आहोत. आणि फक्त पत्रकार म्हणून नाही, मी पुन्हा प्रेक्षकांसाठी पुन्हा पुन्हा स्पष्ट करतोय, पत्रकार हा केवळ जनमानसाचं मत समोर नेणारा माणूस आहे, सामान्य माणसावरती सुद्धा असं काही होता कामा नये, यासाठी आम्ही असंच लढत राहू. टीव्ही मीडिया असल्यामुळे आमच्याकडे दृश्य आहेत, पण देशमुखजी तुम्ही विचार करू शकता अशा किती घटना अनरिपोर्टेड गेल्या असतील, पण या बाबतीत आपण आवाज लावून धरूया.
हो हो, येस येस.
तुम्ही सुद्धा सोबत आहात, धन्यवाद तुमची साथ असल्याबद्दल.